हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Amita's Fashion या चॅनेलवरती. मी अमिता तुमचं मनापासून स्वागत करते. तर इथे मी शिवत आहे एक सुंदर असा बॅकनेक गळा. तर चला मी तो तुमच्याबरोबर शेअर करते. तर याची पूर्ण उंची जी आहे ती साडे चौदा इंच आहे. तर मी इथे घेतलेली आहे अर्धा इंच वाढवून, म्हणजेच इथं पूर्ण उंची मी घेतलेली आहे पंधरा इंच. त्यानंतर शोल्डर इथे घेतलेले आहेत साडेसात इंच, कारण हा बॅकनेक आहे. बॅकनेक असल्यामुळे आपण शोल्डर एक्स्ट्रा घेतो. तर इथे मी घेतलेले आहेत शोर शोल्डर साडेसात इंच, त्यानंतर मुंडा घेतलेला आहे साडेसात इंच आणि नंतर मग गळ्याचं मार्किंग केलेलं आहे बोट नेकचं. तर बोट नेक असल्यामुळे इथे मी शोल्डर घेतलेले आहे, आपले निम्मे शोल्डर जे आहे ते मी ठेवलेले आहे तीन इंच आणि बाकीचं साडेतीन इंचापर्यंत गळ्याचं माप टाकलेलं आहे आणि गळ्याचा शेप देऊन घेतलेला आहे. याने यानंतर इथे खालीच आपण बघितला तर मध्ये एक गळा तयार करायचा आहे. तर तो गळा पूर्ण राऊंड करायचा आहे. तर मी इथे पूर्ण आपल्याला त्याची जी उंची आहे ती ठेवायची आहे सहा इंचापर्यंत. मध्ये आपण ठेवलेला आहे दीड इंचाचा गॅप आणि खालच्या बाजूला दोन इंचाचा गॅप ठेवलेला आहे आणि पूर्ण सहा इंचाचा एक चार बाय चारचा बॉक्स करून घेतला आणि त्यानंतर त्याला पूर्ण राऊंड शेप देऊन घेतला आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता या पद्धतीने पूर्ण राऊंड शेप देऊन घेतलेला आहे आणि हा राऊंड व्यवस्थित कट व्हावा यासाठी मी या पद्धतीने घडी मारून घेतलेली आहे. चार पदरी घडी केलेली आहे, त्रिकोण केलेला आहे आणि त्यानंतर राऊंड त्याला शेप व्यवस्थित दिला आणि तो कट करून घेतलेला आहे. बघू शकता किती सुंदर आपला गळा कट झालेला आहे. तर आता यानंतर हा आपण मेन फॅब्रिकला जॉईन करून घेणार आहे. हे आपलं अस्तर होतं, अस्तरवर आपण मेन गळा कट करून घेतलेला आहे. आता अस्तरवर कटिंग केलेला गळा आपल्याला मेन फॅब्रिकवर जॉईन करून घ्यायचा आहे. तर मी सुरुवातीला अस्तर सरळ ठेवलेलं आहे आणि त्यावर आपलं सॉरी मेन फॅब्रिक सरळ ठेवलेलं आहे आणि त्यानंतर त्यावर आपण जे गळा कटिंग केलेलं अस्तर आहे ते ठेवलेलं आहे आणि चारी पूर्ण गोल राऊंड त्याला पिन लावून घेतलेले आहेत आणि त्यानंतर पूर्ण त्याला राऊंडमध्ये शिलाई करून घेतलेली आहे. तर पिन लावल्यामुळे काय होतं की आपला गळा हालत नाही आणि शिलाई आपली व्यवस्थित बसते, कापडही हालत नाही. तर असं पूर्ण मी राऊंडला शिलाई मारून घेतली. यानंतर पूर्ण शिलाई करून घेतल्यानंतर आतल्या बाजूने आपल्याला अर्धा अर्धा इंचाचं मार्जिन सोडून म्हणजे कपडा सोडून पूर्ण कापड कट करून घ्यायचं आहे आणि पूर्ण कापड कट केल्यानंतर आतल्या बाजूला आणि मग त्याला छोटे छोटे आपल्याला कट द्यायचे आणि गळा पूर्ण पलटी करून घ्यायचा आहे.
या पद्धतीने तुम्ही बघू शकता, अशा पद्धतीने हा पूर्ण गळा जे मेन अस्तर आहे, मेन फॅब्रिक आहे ते अस्तरमधून पलटी करून घेतलेला आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं तर तुमच्या अजून चांगलं लक्षात येईल. या पद्धतीने आपल्याला गळा पलटी करून घ्यायचा आहे आणि पलटी करून झाल्यानंतर पूर्ण गळ्याला आपल्याला दाब शिलाई द्यायची आहे आणि दाब शिलाई देऊन झाल्यानंतर आपल्याला मेन जे आपण अस्तर आणि फॅब्रिक जॉईन करतो ते पूर्ण चारी बाजूने आपल्याला शिलाई करून जॉईन करून घ्यायचं आहे. तसेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की तुम्ही सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटनही दाबा, जेणेकरून आपले नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्हाला त्या बघायला मिळतील. तर लगेचच जे कोणी आज नवीन आपल्या चॅनेलवर आले असतील तर त्यांनी लगेच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा. तर आता आपण पुढे बघूया. तर इथे चारी बाजूने मी शिलाई करून घेणार आहे आणि जे एक्स्ट्राचं कापड आपलं उरतंय ते पूर्ण आपल्याला कट करून घेणार आहे. आता इथे जे वरच्या बाजूला आपल्याला बोट नेक आपण तयार केलेले आहे त्या बोट नेकलाही आपल्याला इथे आतल्या बाजूने पट्टी लावून घ्यायची आहे, कारण हा गळा आपल्याला दुमडता आला नाही. तर आता इथे चारी बाजूने शिलाई करून झाल्यानंतर या गळ्याला आपल्याला पट्टी लावून घ्यायची आहे. तर ही साई या ब्लाऊजची साईज आहे फोर्टी इंचाची आणि फ्रंटला प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे आणि फ्रंटला व्ही नेकमध्ये शिवलेला आहे हा फ्रंट साईडला आणि बॅकला या पद्धतीने आपण गळा तयार केला आहे. पूर्ण ब्लाऊजचा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर करेल का हा कशा पद्धतीने मी ब्लाऊज स्टिच केलेला आहे. तर इथे शिलाई आपली पूर्ण करून झालेली आहे आणि जे एक्स्ट्राचं कापड आहे ते मी इथे आता कट करून घेते आहे.
आता इथं कमरेला मी टक्स मारून घेतलेले आहेत, चार इंच वरती आणि अर्धा इंच खालच्या बाजूने, या पद्धतीने दोन्ही बाजूने टक्स मारून घेतलेले आहेत. आणि यानंतर एक इंचाची पट्टी का काढून घेतली आणि आपल्याला ती कमरेला जॉईन करायची आहे. तर या पद्धतीने ती पट्टी ठेवून घ्यायची, त्यावर आपल्याला शिलाई करायची आणि शिलाई झाल्यानंतर या पट्टी दुमडून त्यावर दाब शिलाई करायची आणि पट्टी आतल्या बाजूने दुमडून घ्यायची. आणि जेव्हा आपला ब्लाऊज तयार होईल तेव्हा आपल्याला त्यावर हात शिलाई करायची आहे आणि मशीनची शिलाई काढून टाकायची आहे. तर इथे बघू शकता आपली कमरपट्टी लावून झालेली आहे. आता आपल्याला वरच्या बाजूला जो आपण बोट नेक कटिंग केलेला आहे, जॉईन केलेला आहे, त्याला आपल्याला पट्टी लावायची आहे. आणि ही पट्टी साधारण एक इंचाची आपण एक इंच रुंदीची पट्टी काढून घेणार आहेत. आणि या पट्ट्या काढताना नेहमी क्रॉस पट्ट्या काढायच्या. जेव्हा पण आपण गळ्याला पायपिंग करत असतो किंवा क्रॉस पट्टी लाव किंवा पट्टी दुमडत असतो, लावून लावतो तेव्हा ती क्रॉस नेहमी क्रॉस कटिंगच करायची असते. तर मी इथे क्रॉस पट्ट्या एक एक इंचाच्या काढून घेतलेल्या आहेत, त्या जॉईंट केलेल्या आहेत आणि पूर्ण जॉईंट करून झाल्यानंतर त्यांना पाव इंचाने आतमधल्या साईडने एका बाजूने दुमडून घेतलेले आहेत आणि एका बाजूने एकसारखी कट करून घेतलेले आहे. आणि नंतर मग ही पट्टी आपल्याला गळ्याच्या भोवती पूर्ण पाव पाव इंचाचं मार्जिन सोडून जॉईंट करून घ्यायची आहे, म्हणजे शिलाई देऊन घ्यायची आहे. आणि ही शिलाई देऊन झाल्यानंतर पट्टीवरती आपल्याला दाब शिलाई देऊन ही पट्टी आतल्या बाजूने दुमडायची आहे. आणि जेव्हा आपण नंतर आपण यावर हात शिलाई करायची आहे आणि वरच्या बाजूची शिलाई काढून टाकायची आहे. तर अशा पद्धतीने आपला हा सुंदर असा बॅक नेक तयार झालेला आहे. नक्कीच तुम्हाला आवडला असेल, आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनेलला सबस्क्राईब नसेल केलं तर आत्ता लगेच जाऊन सबस्क्राईब करा.
तर बघू शकता तुम्ही किती सुंदर असा बॅक नेक आपला तयार झालेला आहे आणि हा जेव्हा आपण घालतो तेव्हा खूपच सुंदर दिसतो. कस्टमरला हा बॅक नेक खूप आवडला. त्यांनी एक गळा असा माझ्याकडून शिवून नेला होता आणि त्यानंतर हा त्यांनी दुसरं ब्लाऊज आणलं, तर दुसऱ्या ब्लाऊजलाही ताई मला असाच गळा पाहिजे असं सांगून त्यांनी या ब्लाऊजलाही तीच सेम डिझाईन करून घेतलेली आहे. तर इतका सुंदर हा ब्लाऊज आपला तयार झालेला आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा, शेअर करा आणि चॅनेलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ इथपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. भेटू आपण पुढच्या नवीन.